कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जामगेगाव मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश भाऊ कदम तसेच मंगेश कदम व मोठे बंधू रमेश कदम यांच्या नवीन घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा समारंभ पार पडला. यावेळी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभास संपूर्ण कदम कुटुंबीय तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी, मान्यवर, बंधू भगिनी तसेच बाळ गोपाळ उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी श्री सत्यनारायणाचे आशीर्वाद घेऊन तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी कोकणातील प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी कदम कुटुंबियांना भेट देऊन शुभेच्छा दिल्यात व श्री सत्यनारायणाचा आशीर्वाद देखील घेतला. यावेळी कदम कुटुंबियांकडून माननीय आप्पा कदमांचा स्वागत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माननीय आप्पा कदमांसमवेत ज्येष्ठ पत्रकार तसेच Maze Kokan न्यूज चॅनेलचे संपादक सदानंद उर्फ बुवा जंगम, I B N लोकमतचे पत्रकार चंद्रकांत बंदकर, रमेश कदम, सुरेश कदम, मंगेश कदम व सर्व कदम कुटुंबीय उपस्थित होते.